वझेबुवांनी मधमाशीच्या वृत्तीनं गाणं गोळा केलं. ते करण्याकरिता अख्खा उत्तर हिंदुस्थान पायी पालथा घातला. त्यांनी ज्यांच्याकडून चिजा घेतल्या नाहीत असा एकही गवई नसेल. आणि हे सर्व मिळवताना जरी अपार कष्ट पडले तरी त्यांनी आपले ज्ञानभांडार उदारपणे आपल्या शिष्यांसाठी खुले केले. बुवांनी शागिर्दी ग्वाल्हेर घराण्याचीच केली, पण त्यांची गायकी मात्र ग्वाल्हेर घराण्यासारखी सरळ नव्हती, तर त्यात विविध रंग होते. अनेक गायकांच्या गायकीतील उत्तम गुण त्यांनी वेचले असल्यामुळे त्यांची अशी एक स्वतंत्र पद्धत निर्माण झाली होती. पण हे सारे मिळवताना त्यांना खूप यातना आणि त्रास सहन करावा लागला होता. तत्कालीन सावंतवाडी संस्थानातील आणि आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील दोडामार्ग तालुक्यातील वझरे हे त्यांचे जन्मगाव. दोडामार्ग आई रस्त्यावर साधारण तीन किलोमीटर अंतरावर वझरे फाटा आहे. तिथून तीन किलोमीटरवर वझरे गाव आहे. रामकृष्ण नरहर वझे यांचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे बहात्तर रोजी झाला. ते दहा महिन्यांचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे आईला मोलमजुरी करून रामकृष्णचा सांभाळ करावा लागला. चरितार्थासाठी ती नंतर छोट्या रामकृष्णला घेऊन कागल येथे गेली. तेथे स्वयंपाकीण म्हणून काम करू लागली. तेथेच रामकृष्णला तिने शाळेत घातले.
तो जेमतेम चौथ्या इयत्तेपर्यंत शिकला. शाळेचे मुख्याध्यापक म्हणाले, याचं अभ्यासाकडे लक्ष नाही, हा दिवसभर ताना मारत असतो, याला तुम्ही गाणं शिकवा, या शाळेचा याला काही उपयोग नाही. कागलमधील दरबार गायक बळवंतराव पोहरे यांना विनंती करून त्याच्या आईने त्याची गाणे शिकण्याची व्यवस्था केली. दोन वर्षे तिथे शिकल्यानंतर मालवणमधील विठोबा अण्णा हडप यांच्याकडे एक वर्षभर त्याने गाण्याचे शिक्षण घेतले. तत्कालीन रीतिरिवाजानुसार रामकृष्ण बारा वर्षांचा झाल्यावर आईने त्याचे लग्न लावून दिले. आता आणखीच एक जबाबदारी. आपल्या आईला कष्टातून सोडविले पाहिजे आणि पत्नीलाही मानाने जगता आले पाहिजे असा विचार करून तो बारा वर्षांचा मिसरूडसुद्धा न फुटलेला मुलगा गाणं शिकायला घराबाहेर पडला. खिशात तर दमडीसुद्धा नव्हती. कुणास ठाऊक, नियतीच्या वरवंट्याखाली कोकणात जन्मलेल्या अशा कितीतरी कळ्या उमलण्याआधीच कोमेजून गेल्या असतील. त्यावेळी दळणवळणाच्या फारशा सोयी नव्हत्या, पण गाणं शिकण्याच्या दुर्दम्य इच्छेने झपाटलेला रामकृष्ण पायी चालत कागलहून पुण्यास आला आणि नंतर तेथून मुंबई गाठली. नानासाहेब पानसे या संगीत क्षेत्रातील अधिकारी व्यक्तीबद्दल त्यांनी ऐकले होते, पण मुंबईत चौकशी करता ते इंदूर येथे राहतात असे कळले. वझे इंदूरला गेले. तेथे नानासाहेबांचे पाय धरून म्हणाले, मला गाणं शिकवा. नानासाहेब म्हणाले, मी तुला पखवाज किंवा तबला शिकवीन, गाणं शिकायचं असेल तर ग्वाल्हेरला जा. पण वझे इतक्या दूरवरून आले आहेत म्हणून नानासाहेबांनी त्यांना चार महिने आपल्याकडे ठेवून घेतले. या अवधीत त्यांना नानांकडे आश्रयाला आलेल्या अनेक थोर कलावंतांचे दर्शन आणि त्यांच्या कलेचे श्रवण घडले. ख्यातनाम बीनकार बंदे अली खां व त्यांची पत्नी चुन्ना यांची कला त्यांनी ऐकली. तानरस खां यांचेही गाणे ऐकले. इंदूरहून ते उज्जैनला आले व नानासाहेब अष्टेकर यांच्याकडे राहिले. अष्टेकर त्यांना घेऊन बनारसला गेले व सर्कसकार विष्णुपंत छत्रे यांच्या बिऱ्हाडी उतरले. त्यांचे भावी गुरु खाँसाहेब निसार हुसेन खाँ छत्र्यांचा पाहुणचार घेत त्यावेळी सर्कशीच्याच बिऱ्हाडी होते. भूगंधर्व रहिमत खाँ यांचा मुक्कामही सर्कशीतच होता.
अष्टेकरांनी वझेंची तळमळ छत्र्यांच्या कानावर घातली. छत्र्यांनी निसार हुसेन खाँ यांना विनंती केली आणि त्यांनी रामकृष्णला शिकवण्याचे कबूल केले. नंतर रहिमत खाँ व हुसेन खाँ यांच्यासोबत ते ग्वाल्हेरला आले. कडक थंडी, ऊन यांचा सामना करायला त्यांच्याकडे पुरेसे कपडेही नव्हते. माधुकरीवर दिवस काढावे लागत किंवा अन्नछत्रात वारावर जेवावे लागे. तिथं उशिरा गेला तर तेही नाही. कधी अर्धपोटी तर कधी नुसतेच पाणी पिऊन राहावे लागे. कडाक्याच्या थंडीत जबरदस्त भूक लागे. अशा वेळी वाटे की आपल्या घरी परत जावे, पण स्वयंपाक करून कष्ट उपसणाऱ्या माऊलीच्या प्रतिमेने डोळ्यात आसवे उभी राहत. वाटेल ते सहन करण्याचे त्यांनी ठरवले. उस्ताद निसार हुसेन खाँ लहरी होते. एखाद्या वेळी शिकवायला बसायचे. त्यानंतर अनेक आठवडे नुसती वाट पाहावी लागत असे. गुरुगृहीची कामे मात्र भरपूर करावी लागत असत. गुरुच्या आज्ञेने अभक्षाला आणि अपेयालाही स्पर्श करावा लागत असे. काही कुत्सित स्वभावाचे लोक टवाळीही करीत असत, पण त्यांनी सारे सहन केले. अशी पाच वर्षे लोटली. त्यांनी हिशेब केला तेव्हा लक्षात आले की इतक्या वर्षात आपण फक्त चारच चिजा शिकलो. अशाने गवई व्हायला अख्खा जन्म पुरणार नाही. तपश्चर्या करीत इथंच राहून सारी उमेदीची वर्षे व्यतीत करण्यापेक्षा स्वतःच विद्या शिकून तरबेज व्हावं असं त्यांनी ठरवलं आणि ते गुरुगृहातून बाहेर पडले. नवीन गवई आढळला की त्याच्या मागे जाऊन पडतील ती कामे करून त्याची साथ करीत मिळेल तेवढे शिकायचे अशा मधमाशी वृत्तीनं त्यांनी आपली साधना चालू ठेवली. फिरत फिरत ते जयपूरला गेले. तिथे त्यांची मनरंग घराण्यातील महमद अली खाँ यांची भेट झाली. या उदार गवयाने वझेंना आपल्या घराण्याची गायकी व अनेक सुंदर चिजा शिकवल्या. वझेंचे ते कुलदैवत बनले. त्यांना त्यांनी मागेल ते शिकवले.
ही विद्या घेऊन ते बुऱ्हाणपूरला गेले. तेथील सरदार दादासाहेब भुसकुटे या धनिकाकडे आश्रयाला राहिले आणि योगायोगाने त्यांचे गुरु निसार हुसेन खाँ त्यांना बुऱ्हाणपुरात पुन्हा भेटले. गुरुचरणी नतमस्तक होऊन वझेंनी तोपर्यंत मिळवलेली विद्या गुरुचरणी सादर केली. शिष्याने ही विद्या मिळवण्याकरिता घेतलेले परिश्रम ऐकून गुरु आनंदित झाले आणि पुढील दोन वर्षात त्यांनी शिष्याला तीनशे अस्थायी अंतरे शिकवले. ज्या निसार हुसेन खांनी त्यांना पाच वर्षात फक्त चारच चिजा शिकवल्या होत्या, त्याच निसार हुसेन खांनी त्यांना दोन वर्षात तीनशे अस्थायी अंतरे दिले. नियतीचीच कृपा होती जणू. नंतर वझेंनी देशाटनाला सुरुवात केली. संपूर्ण उत्तर हिंदुस्थान ते फिरले. अनेक पंडित, गवई, वादक यांच्याशी मैत्री केली. स्वामी विवेकानंदांबरोबर ते पंधरा दिवस राहिले. स्वामीजी संगीतातील अधिकारी व्यक्ती होते आणि त्यांचा व्यासंग फार मोठा होता. संगीताचे सुलभ रीतीने विवरण करणारे अनेक दोहरे स्वामीजींनी वझेंना सांगितले आणि त्यांनी ते टिपूनही ठेवले. हा तर त्यांच्या आयुष्यातला अमृतयोगच होता. वझेंच्या विद्याव्यासंगाच्या अंगावर काटा आणणाऱ्या आठवणींमध्ये ही आठवण म्हणजे तर उभ्या आयुष्याला टवटवीत करणारी आठवण होती. त्यानंतर ते नेपाळमध्ये गेले. तेथे त्यांनी दरबारी नोकरी केली. दरबारी गायकाचा मान मिळाला तरी त्यांनी संगीत व्यासंग सोडला नाही. लखनौमधील गायक इनायत हुसेन खाँ आणि वीणावादक सादिक अली खाँ हे दोघेही तेव्हा नेपाळातच होते. सादिक अली खाँ उत्कृष्ट गायकही होते. या दोन उस्तादांकडून वझेंना अनेक ढंगदार अस्थायी अंतरे मिळाले. सारंग, कानडा, मल्हार आणि तोडी या रागातील अनेक प्रकार त्यांनी मिळवले. अशा प्रकारे बारा वर्षे अविश्रांत परिश्रम करून गायनविद्या, नावलौकिक आणि अर्थसाधना करून ते GayanacharyaVazeBuva RamkrishnabuvaVaze बनून मायभूमीत परतले. आपल्या कर्तृत्वाने अनेक पिढ्यांचा उद्धार करणाऱ्या या सुपुत्राने जेव्हा मातेच्या चरणावर मस्तक ठेवले तेव्हा तिला आणि बारा वर्षे विरह सहन करणाऱ्या अर्धांगिनीला झालेला आनंद शब्दात वर्णन करणे कठीण.
त्यानंतर काही वर्षे ते गोव्यात राहिले. तेथे त्यांनी अनेक शिष्य शिष्या तयार केल्या. आपल्या जवळच्या अनेक सुंदर चिजांच्या चाली त्यांनी सढळ हस्ते नाटकातील पदांसाठी वापरल्या. ललित कलादर्श आणि बलवंत संगीत मंडळी या दोन नाट्यसंस्थांच्या अनेक नाटकांचे यशस्वी संगीत दिग्दर्शन त्यांनी केले. व्हायोलिन आणि सतार ही त्यांची आवडती वाद्ये होती आणि ही वाद्ये ते तयारीने वाजवत असत. त्यांचा शिष्य परिवारही मोठा आहे. केशवराव भोसले, बापूसाहेब पेंढारकर, दीनानाथ मंगेशकर, चाफेकर, कागलकर बुवा, हरिभाऊ घांगरेकर, दत्तीबाई, त्यांचे चिरंजीव शिवरामबुवा वझे, तानीबाई इत्यादी. त्यांनी मिळवलेल्या चिजांची नोटेशनसह संगीत कला प्रकाश या नावाने भाग एक व दोन अशी पुस्तके प्रकाशित केली आहेत. शेवटच्या दहा पंधरा वर्षात वर्तमानपत्रातून त्यांनी संगीतावर खूप मनोरंजक व उद्बोधक आठवणी, आख्यायिका लिहून प्रसिद्ध केल्या. अनेक अप्रसिद्ध रागातील चिजांचा एक संग्रह व प्रचारातील रागातील सहसा न ऐकू येणाऱ्या निरनिराळ्या ढंगाच्या चिजांचा दुसरा एक संग्रह प्रसिद्ध करून गायक वर्गाला त्यांनी उपकृत केला आहे. या संग्रहात भारतीय संगीताचा इतिहास व त्या रागांच्या नियमांची बारीक सारीक तपशिलासह व्यावहारिक माहितीही त्यांनी लिहिली असून ते राग शिकताना गायकांना त्या माहितीचा फार उपयोग होतो. स्वतःला गायनविद्या मिळविताना जसे खूप कष्ट पडले तसे शिष्यांना पडू नयेत अशी त्यांची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी स्वतः मिळवलेले ज्ञान मुक्त हस्ताने शिष्यांना वाटले. हे त्यांचे एक मोठे वैशिष्ट्य होते. गोव्यानंतर ते बेळगावला स्थायिक झाले. नंतर तब्येतीच्या कारणामुळे पुण्याला स्थायिक झाले होते. दिनांक पाच मे एकोणीसशे त्रेचाळीस रोजी हा थोर कलावंत अनंतात विलीन झाला.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.